इगतपुरी तालुक्यातील अनेक गावांत शेतकऱ्यांचे फार्मर ID नोंदणीचं काम वेगात सुरू आहे. साकूरफाटा, वाडीवरे, घोटी, धारगाव, पिंपरी सदो, सांजेगाव, टाकेद व इतर गावात नोंदणी सुरू असून तहसीलदार अभिजित बारवकर हे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करीत आहेत.
आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला एक आधार कार्ड प्रमाणे एक नवीन ओळख द्यायची आहे, तर ते आहे फार्मर ID. आता फार्मर ID का काढायचं आहे? तर पहिली गोष्ट अशी आहे की प्रत्येक शेतकऱ्याला एक ओळख मिळणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला PM किसानचा हप्ता आहे. शासनाने सक्त सूचना दिली आहे की PM किसानचा 19वा हप्ता हे रजिस्ट्रेशन केल्याशिवाय मिळणार नाही. ज्यांचं PM किसान चालू आहे तर त्यांना ते कंटिन्यू चालू करण्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. दुसरा फायदा काय होणार आहे, आपला पीक विमा जो आहे, पीक विमा सुद्धा आपल्याला 1 रुपयामध्ये मिळतो जर आपण नोंदणी.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.